प्लास्टिकचे जे कप आहेत ते बंद केले पाहिजेत पत्रवाळ्या बंद केल्या पाहिजे की जेणेकरून त्या माध्यमातून कॅन्सर देखील होण्याचं जे प्रमाण आहे ते खूप जास्त वाढलेलं आहे जे नागरिक लघुशंका करतात रस्त्यावरती किंवा ओपन ओपन म्हणजे उघड्यावरती शौचास बसतात अशा नागरिकांवरती देखील आम्ही कारवाई कर आता तीव्र करणार आहेत शहरामध्ये हिरवळ जास्तीत जास्त वाढली पाहिजे त्या दृष्टीने देखील आम्ही प्रयत्न करू शहरातील जे प्लॅस्टिक निर्मूलन आहे त्यासाठी देखील त्यांच्याकडून आम्हाला सजेशन्स आले की प्लॅस्टिकचे जे कप आहेत ते बंद केले पाहिजेत पत्रावळ्या बंद केल्या पाहिजे की जेणेकरून त्या माध्यमातून कॅन्सर देखील होण्याचं जे प्रमाण आहे ते खूप जास्त वाढलेलं आहे मला काही पत्रकारांनी आज सजेशन्स असे दिले की जे कप आहेत प्लास्टिक कप त्याच्या माध्यमातून आपल्या शरीरामध्ये मायक्रोप्लास्टिक जातं आणि त्यामुळं शहरामध्ये एकंदरीत जेवढे काही हॉटेल व्यावसायिक का आहेत त्यांच्यावरती या प्लास्टिक वापराच्या बाबतीमध्ये कारवाया झाल्या पाहिजेत तर त्या निश्चितपणे महापालिकेच्या वतीनं आता पुढील काळामध्ये या कारवाया होतील आणि जो कॅन्सरचा प्रसार आहे तो रोखण्यासाठी एक खारीचा वाटा महापालिकेमार्फत आम्ही निश्चितपणे उचलू आणि शहरातील जे एकंदरीत धूळ साम्राज्य आहे ते कमी करण्यासाठी आम्ही प्रयत्न केलेलेच आहेत परंतु भविष्यामध्ये देखील सर्वात कमी धुळीचं शहर असं या शहराला ओळख मिळवून देण्यासाठी आम्ही सर्वांनी प्रयत्न करण्यासाठी आज हे चर्चासत्र घडू घडून आणलं आणि त्यांचे जे सजेशन्स आहेत हे सर्व सजेशन्स आम्ही तंतोतंत पाळण्याचा प्रयत्न करू जे नागरिक लघुशंका करतात रस्त्यावरती किंवा ओपन ओपन म्हणजे उघड्यावरती शौचास बसतात अशा नागरिकांवरती देखील आम्ही कारवाई आता तीव्र करणार आहेत त्याचप्रमाणे पत्रकार बांधवाकडून आज आम्हाला असे देखील सजेशन्स आले की जे सार्वजनिक शौचालय आहेत किंवा ई टॉयलेट्स आहेत ते सुस्थितीमध्ये नाही आहेत तर दृष्टीनं देखील या वर्षीच्या बजेटमध्ये मान्य आयुक्त महा महोदयांना आम्ही विनंती करून खूप चांगल्या प्रकारचे अद्यावत असे टॉयलेट्स रस्त्याच्या दुतर्फा नागरिकांना किमान एक पाचशे मीटर किंवा एक किलोमीटरच्या अंतरावरती असं टॉयलेट्स मिळेल अशा पद्धतीने नियोजन करण्याचा प्रयत्न करू आता बजेटची तरतूद किती होईल त्या दृष्टीनं हे पूर्णत्वा जाणार आहे परंतु आम्ही निश्चितपणे आपल्या जे सजेशन्स आहेत त्या सजेशनचा मान मान ठेवून सर्व शहरामध्ये शौच शौच आणि टॉयलेटसाठी किंवा लघुशंकेसाठी जे काही जाळं आहे ते करण्याचा प्रयत्न करू एका बांधवाने आम्हाला असं सांगितलं की राईट टू पी हे मोहीम आपण राबवा तर राईट टू पी मोहीम आम्ही निश्चितपणे पुढच्या महिन्यामध्ये राबवण्यासाठी मान्य आयुक्त महोदय यांच्याकडं प्रस्ताव ठेवू आणि त्या दृष्टीनं महिला असतील ज्यांची कुचंबाना होते तर त्या दृष्टीनं करणार आहेत शहरामध्ये जे डिवायडर आहेत जे दुतर्फा फुटपाथ आहेत तर त्या देखील सौंदर्यकरणासाठी काही सजेशन्स आलेले आहेत तर त्या सजेशनच्या माध्यमातून शहरामध्ये हिरवळ जास्तीत जास्त वाढली पाहिजे त्या दृष्टीने देखील आम्ही प्रयत्न करू सोला सोलापूर शहर स्वच्छ सुंदर आणि हिरवं सोलापूर हे करण्यासाठी प्रयत्न करू विविध कार्यक्रमांसाठी दोन हजार चौरस फुटाचा एसी बँकवेट हॉल हॉटेल चित्रा एक्झिक्युटिव्ह लग्न समारंभ रिसेप्शन वाढदिवस सेमिनार तसेच विविध बैठकींसाठी उपयुक्त असा सोलापूर शहराच्या मध्यवर्ती अशा सम्राट चौकातील हॉटेल चित्रा एक्झिक्युटिव्ह मध्ये पत्ता एकशे पंचाण्णव बुधवारपेठ सम्राट चौक चिडगुप्पर हॉस्पिटल समोर सोलापूर संपर्क एकोणनव्वद छप्पन्न शून्य तीन एकतीस शून्य शून्य आणि एकोणनव्वद छप्पन्न शून्य तीन एकतीस शून्य एक